मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष, रुग्णांना मिळते आर्थिक मदत. राज्यातील गोरगरीब व गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आशेचा किरण ठरला असून गेल्या 2 वर्षात रुग्णांवरील विविध उपचारांसाठी एकूण 285 कोटी रुपयांची मदत करण्यात आल्याने 35,000हून अधिक गंभीर रुग्णांचे प्राण वाचले आहेत. यासाठी ना वशिला ना ओळख, थेट मदत मिळते, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांनी अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा रुग्णसेवेचा आलेख चढता आहे. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांना गेल्या 2 वर्षात एकूण 285 कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित करण्यात आले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष मंत्रालय मुंबई या कार्यालयामधून तब्बल 260 कोटींपेक्षा अधिक, तर नागपूर कार्यालयामधून 30 कोटी, पुणे येथून 27 कोटी, कोल्हापूर येथून 28 कोटी आणि ठाणे 23 कोटी, सोलापूर 13 कोटी रुपये अर्थसहाय्य वाटप करण्यात आले आहे. 35,000हून अधिक गंभीर रुग्णांचे प्राण वाचल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशीलतेचा पुन्हा प्रत्यय आला आहे. गोरगरीब व गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये, याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहनही कक्षप्रमुख चिवटे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस सूरज जम्मा, राम राऊत आदी मान्यवर उपस्थित होते.